महाराष्ट्रात अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन आणि सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन या विषयावर आधारित महाराष्ट्रातील अनुदानित शाळांमध्ये शिक्षक आणि मुख्याध्यापक यांचे 5 दिवसीय प्रशिक्षण वर्गाचं शिबिर आयोजित केले आहे. या प्रशिक्षणाचा हेतू आणि उद्देश काय आहेत याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी या विषयाचे मार्गदर्शक आणि प्रशिक्षण घेतलेले शिक्षक आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून याविषयी जाणून घेऊया.
नमस्कार. अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन आणि सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन हे जे 5 दिवसाचं प्रशिक्षण होतं, तर हे मेरी मॅक्युलर शाळेमध्ये आयोजित करण्यात आलेलं होतं. तर ह्या प्रशिक्षणामध्ये मी सुलभक म्हणून एक भूमिका हे केली. मला ही भूमिका अत्यंत आवडली. याचं मुख्य कारण असं की विद्यार्थी स्वतः प्रेरित होऊन शिकायला पाहिजे. हे जे तंत्र या ठिकाणी वापरलं गेलेलं आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस शिक्षक शिकवतो त्यावेळेस फक्त विद्यार्थी ऐकून ते अंमलात आणेलच असं मात्र होत नाही आणि बरेचसे विद्यार्थी असर नावाच्या स्तरामध्ये राहतात, ते पिसापर्यंत जातच नाही. तर हे महत्त्वाचे जे 3 स्तर आहेत, तर ते तीन स्तरावरची माहिती या प्रशिक्षणामध्ये मोठ्या पद्धतीने आणि अगदी व्यवस्थित पद्धतीने सुलभक म्हणून मी इतर प्रशिक्षणार्थींना सांगण्याचा प्रयत्न केला. तर यामध्ये विद्यार्थी सर्वांगीण विकास कशा पद्धतीने करेल आणि तो कसा शिकेल हा या प्रशिक्षणाचा खऱ्या अर्थाने हेतू होता आणि तो परिपूर्ण साध्य करण्याचा आम्ही सर्व सुलभकांनी प्रयत्न केलेला आहे.
शिक्षण विभागातर्फे चालू असलेले आमचे हे अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन आणि सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापनाचे प्रशिक्षण आता येथे चालू आहे आणि ते जे शिक्षण विभागाने आमचे प्रशिक्षण सुरू केलेलं आहे त्यामधून आम्हाला पुढचा विद्यार्थी, प्रगतशील विद्यार्थी आणि प्रगतशील महाराष्ट्र घडवायचा आहे. नवभारत भारताकडे, नवभारत भारताकडे आम्हाला त्यांना घेऊन जायचं आहे आणि त्यामुळेच आम्ही या प्रशिक्षणातून आम्हाला खूप सारे विद्यार्थी स्वतः स्वयंप्रेरणेने शिकणार आहे हे आम्हाला समजलेले आहे.
संत ज्ञानेश्वर माऊली जे आहे त्यांनी पसायदानामध्ये विश्वाचं कल्याण जे आहे, आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदाने, म्हणजे विश्वाची जी संकल्पना आहे आपल्या ज्ञानेश्वर माऊलींनी जवळजवळ 18व्या शतकामध्ये मांडलेली होती.
18 डिसेंबर ते 22 डिसेंबर या 5 दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झाल्या. हे प्रशिक्षण खूप महत्त्वाचं वाटतंय आमच्या दृष्टीने, कारण असं जाणवलं की प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये कुठे ना कुठेतरी काही उपजत गुण असतात आणि विद्यार्थी हा दुर्लक्षित होतोय. पण या प्रशिक्षणामुळे आम्ही विद्यार्थ्यामध्ये असलेले जे सुप्त गुण आहेत ते बाहेर काढू शकतो. जसं की आम्ही त्यांना विविध आव्हानं देऊ शकतो, तंत्रज्ञानाचा वापर करू शकतो. यामुळे काय होणार आहे, विद्यार्थ्याचा आत्मविश्वास वाढणार आहे आणि या आत्मविश्वासामुळेच तो अजून काही नवीन नवीन गोष्टी शिकणार आहे. जसं की आता जगाच्या लेवलला जर जायचं असेल तर विद्यार्थ्याला बऱ्याचशा भाषा येणंसुद्धा गरजेचं आहे. मग विविध तंत्रज्ञानाचा वापर करून विद्यार्थी भाषा शिकू शकतो, म्हणजेच कुठेतरी तो जागतिक पातळीवर तो स्वीकारला जाईल.
विद्यार्थ्यांसाठी हे जे प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे, यामध्ये विद्यार्थ्यांचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक, सामाजिक सगळ्या अंगाने, म्हणजे 360 अंशाच्या अँगलनी विद्यार्थ्यांचं आपल्याला मूल्यमापन करायचं आहे, त्याचबरोबर अध्ययन करायचं आहे. विद्यार्थी स्वतः शिकते झाले पाहिजेत. यासाठी शासनाने हे जे आमच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी हे जे प्रशिक्षण ठेवलेलं आहे, हे यासाठी आम्ही शासनाचे, त्याचबरोबर आमचे सुलभ आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो की ज्यांनी आमच्यासाठी हे उत्तम आणि आव्हानात्मक प्रशिक्षण आयोजित केलं होतं. धन्यवाद.
गेले 5 दिवस आम्ही जे प्रशिक्षण घेत आहोत त्याच्यामध्ये जगण्याकडे बघण्याचा विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन बदलायचा आहे. आपल्याला एक जागतिक पातळीवरती प्रत्येक विद्यार्थ्याला स्वीकार्यता मिळायला हवी या दृष्टीने एक 100% मुलांच्या 100% क्षमता आहेत त्या विकसित झाल्या पाहिजेत आणि त्या सगळ्या करण्यासाठी एक शिक्षक म्हणून माझी भूमिका काय असणार आहे तर ती सुलभकाची असणार आहे, सूचकाची असणार आहे आणि मार्गदर्शकाची असणार आहे. तर हे सगळं आम्हाला ह्या प्रशिक्षणातून शिकायला मोठ्या प्रमाणात मिळालेलं आहे. म्हणजे खूप छान वाटलं की प्रत्येक मूल आता स्वतःहून शिकू शकणार आहे. म्हणजे आम्हाला आता शिकवायची गरज नाही आहे, तर विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी प्रेरित करायची गरज आहे. आणि त्याच्यामुळे काय होणार आहे तर प्रत्येक शिक्षकाचं काम आहे ते कमी होणार आहे आणि त्याच्यातून मिळणारा जो परिणाम आहे तो दुप्पट होणार आहे आणि त्यातूनही पुढे जे आपल्याला साध्य करायचं आहे ती प्रक्रिया आहे ती अतिशय तिप्पट होणार आहे. आणि त्याच्यामुळे खूप खूप आनंद आम्हाला मिळाला की अशा पद्धतीची एक शिक्षण प्रक्रिया आहे ती पुढे भविष्यामध्ये येणार आहे, म्हणजे 2024मध्येच ती लागू होणार आहे. आणि त्या दृष्टीने हे जे प्रशिक्षण आम्हाला मिळालेलं आहे तर ते म्हणजे परिपूर्ण प्रशिक्षण मिळालं असं म्हणता येईल.